आज एक ऐतिहासिक क्षण माळशिरस तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक नवीन पर्व सुरू होते. गेल्या अनेक वर्षाचे राजकीय विरोध एका नवीन पर्वाला सुरुवात करतात. आपल्या तालुक्यावर सगळ्याच बाजूने अतिक्रमण चालू झालं आणि तालुक्याच्या नेतृत्वाचं अस्तित्व संपवण्याच्या दृष्टिकोनातून काही मंडळींनी प्रयत्न सुरू केले आणि त्यांना वाटायला लागलं की आपण आता यशस्वी होतो. आणि त्या दृष्टिकोनातून एवढ्या चाली खेळल्या सगळ्यांनी, परंतु आम्ही सगळ्यांनी शांततेत घेतलं. मला खऱ्या अर्थाने निवडणुकीला उभं राहायचं खरं बळ कोणी दिलं तर ते बाळदादांनी दिलं. तू लंगोट बांधून उतर खाली, बाकीच माझ मी बघतो. मला माहीत होतं काय काय होणार आहे. आता उत्तमरावांनी सांगितलं काय होणार आहे. मी तसल्या गोष्टीला भेट नाही. शंभूराव मोहिते पाटलांचा नातू आहे. माझी राजकीय जडणघडण सगळी बाळदादांनी केलेली, त्यांनी शिकवलंय सगळं. आणि कार्यकर्ता कसा जपायचं त्यांनी शिकवलंय. एक वेळ आपण उपाशी राहायचं तर कार्यकर्ता उपाशी नाही राहायला पाहिजे. त्यामुळे त्यांचा जो आदेश आहे तो मी आज तागायत मोडलेला नाही. उत्तमराव, तुम्ही सांगितलं आपल्या दोघांचं प्लॅनिंग आहे. तुम्ही मला प्रश्न 6 महिन्यापूर्वी विचारला, उभा राहणार आहे का नक्की? मी तेव्हा सांगितलं नाही. ते पण म्हणले मी पण तिकडं प्रयत्न करणार आहे. करा म्हणलं, दोघं एकाच विमानात खासदार होऊन जाऊ म्हणलं.
परंतु हे सगळं बोलायच्या आधी मी प्रत्येक गोष्ट दादांच्या कानावर घातलेली आहे, मोठे दादांच्या घातलेली आहे, बाळदादांच्या घातलेली आहे, रणजितदादांच्या घातलेली आहे. एकच उद्देश होता की गेले अनेक पिढ्या आपल्या जी साठमारी चालू आहे ती संपवून टाकायची, आपण एकत्र यायचं आणि या तालुक्याचा विकास पुढे न्यायचा, बाकीच्यांनी येऊन आपल्या तालुक्याचं राजकारण करायचं नाही, आपण मिळून आपलं राजकारण करू. त्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टीला यश आलं या ठिकाणी. आणि आता आपण पुढं वाटचाल करतो, मिळून मिसळून करूया एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि आपल्या सगळ्यांची साथ येणाऱ्या लोकसभा इलेक्शनला आपण सगळे मिळून करेक्ट कार्यक्रम करू.
मोहिते खासदार, जानकर आमदार.
अधिक बोलत नाही, सगळे ज्येष्ठ आहेत. आदरणीय बाळदादांना बोलायचं आहे, आदरणीय जयंत पाटील साहेबांना बोलायचं आहे. जेव्हा सभा चालू होतील तेव्हा मग सविस्तर बॅटिंग करतो. हे बघा, आपल्या तालुक्याचा स्वाभिमान दुखवलाय या लोकांनी, म्हणजे मोहिते पाटलांचा असो नाही तर जानकर साहेबांचा असो, तुमचा स्वाभिमान दुखवलाय या सगळ्या लोकांनी. आम्हाला मी उमेदवारी उभा राहण्यापेक्षा आज जे शेतकरी पिचलाय ना GSTच्या माध्यमातून दरातून दुधाच्या, ह्याच्यासाठी लढा द्यायचा आहे. मला खासदार होण्यासाठी लढा नाही द्यायचा, शेतकऱ्यासाठी लढा द्यायचा आहे आणि मी त्यासाठी उभा आहे. त्यामुळं असे अनेक भागातून आलेले पार्सल ज्या त्या गावामध्ये आपल्याला रिटर्न पाठवून द्यायचे आणि आपल्या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी, तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानासाठी आपल्याला हा लढा द्यायचा आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी साथ द्यावी एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.